आपण पाहत आहात Satark live news.
Satark live न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी प्रकाश भोकरे. उमळवाड, तालुका शिरोळ येथील शामराव पाटील यड्रावकर ट्रस्ट संचलित दानलिंग विद्यालय येथे आज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जायंट्स ग्रुप ऑफ सिटीचे अध्यक्ष उत्तमराव कुलकर्णी, सदस्य दिलीप चौगले, राजू मगदूम, प्रकाश भोकरे, अशोक चौगले, संजय शेटे आदी उपस्थित होते. यावेळी विद्यालयाने पाहुण्यांचा सत्कार केला. पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून पुष्पहार घालण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या दोन मुलींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सारथी शिष्यवृत्ती प्राप्त सायली उत्तम पोटेकर, इयत्ता आठवी, हिचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापक विनोद कोठावळे, M S Patil madam, S A Kagwade madam, M V Ganachari, H S Adsule sir, C B Kamble, S B Kamble, S D Gholap आदी उपस्थित होते. स्वागत, प्रास्ताविक, आभार दानलिंग विद्यालयाचे मुख्याध्यापक विनोद कोठावळे यांनी केले.
नमस्कार, मी प्रकाश भोकरे, कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी, सतर्क लाईव्ह न्यूज. या ठिकाणी उमळवाड येथे माननीय शामराव पाटील यड्रावकर एज्युकेशन ट्रस्टतर्फे निर्मित दानलिंग विद्यालय उमळवाड यांच्या या स्कूलमध्ये, विद्यालयामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अ, दोन विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती ज्यांना मिळाली त्यांचा देखील भव्य सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि यावेळी विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहामध्ये यामध्ये भाग घेतलेला आहे. यावेळी मुख्याध्यापक कोटाळे साहेब, त्यांचा स्टाफ आणि जायंट्स सिटी जयसिंगपूर, जायंट्स सहेली जयसिंगपूर यांच्या विद्यमाने या ठिकाणी त्यांचा देखील सत्कार कोटाळे साहेबांनी या दानलिंग विद्यालयाच्या मार्फत त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि अशा पद्धतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या ठिकाणी साजरी केली आहे. धन्यवाद.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.